हाय हाय हॅलो नमस्कार, मी सीता, Sita Pichad blog चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. कशा आहात? मस्त ना? मी पण मस्त आणि मजेत. तर मी आज पण रानामध्ये आलेले आहे, तुम्हाला एक रानभाजी दाखवणार आहे. रानभाजी म्हणजे वर्षभर राहते बरं का भाजी ती. तर मग काय काय ठिकाणी म्हणजे कोकणा साईडला वर्षभरच राहते. तर ती कोणती भाजी आहे आणि आपल्या शरीरासाठी ना खूप अशी बहुगुणी भाजी आहे आणि ती वनस्पती वनस्पती म्हणू शकता किंवा औषधी वनस्पती आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता आज मी रानामध्ये आलेले आणि आज ना भरपूर सारं गरम होतं आहे, कारण की पावसाचं पण वातावरण होईलच, कारण इतकं गरम गरम झालं ना नंतर पावसाचं वातावरण होतं आणि ढग पण जरा गरजायला लागले ती, त्यामुळे आम्ही पटकन व्हिडिओ काढणार आहे आणि घरी जाणार आहे आणि भाजी पण घरी जाऊन बनवणार आहे. ती भाजी मी कशी बनवणार ती पण दाखवणार आहे तुम्हाला. आणि माझ्या चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करत चला, म्हणजे तेवढंच आम्हाला प्रोत्साहन भेटतं. आणि चला तुम्हाला दाखवते आता भाजी. तर चला आता रानामध्ये आलेले आहे, त्यामुळं भरपूर साऱ्या भाज्या राहतात ती. आता इथं मला चालता चालताच हे बघा बडद्याची भाजी. तर हे बघा बडद्याची भाजी, हे आहे बडदा आणि याचे बघा देठ कसं राहते ती सापासारखे. तुम्हाला हा व्हिडिओ पण आणि recipe पण टाकलेले, जर बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. तर चला आता पुढं आपल्याला भाजी कोणती शोधायची ती तुम्हाला दाखवते. तर चला, तर बघू शकता इकडे किती अडचण आहे आणि गवत पण भरपूर वाढलेलं आहे पावसामुळं नाही का. आणि आमच्या गावाकडं आता या दिवसामध्ये ना भात पेरायची कामं चालू झाली ती, त्याच्यामुळं नाही तर ट्रॅक्टरचा पण आवाज येऊ शकतो. तर चला कुठं भेटते का, अडचणामध्येच राहते, असं काही मोकळ्या ठिकाणी आपल्याला भेटत नाही भाजी. तर बघा मला इथं भेटलेले बांधाच्या म्हणजे बांधावरच आहे, बघू शकता. तर ही आहे भारंगीची भाजी. तर ती कशी ओळखायची ते तुम्हाला सांगते पहिलं. तर बघू शकता, तर ही भारंगीची भाजी कशी ओळखायची ते तुम्हाला सांगते. तर बघू शकता हे पानं नाही का, तर हे पानं बघा करवतीसारखे राहते ते, हे कडे कडे आणि असे लांब पानं राहते ते लंबकुळी. तर आता मी याचे देठं खुडून घेते आणि कवळीच घ्यायचे पानं, निब्बर घ्यायचे नाही, बघू शकता हे. तर आता मी खुडून घेते, हे बघा. तर बघा इथं अजून आहे कवळे कवळे, हे देठं खुडून घेते मी. तर चला अजून शोधायचे आपल्याला.
आणि इथं बघा आंब्याचं पण झाड आहे. मी आता आंबे हेलकावून पाहते बरं, पडतेत का साका. भाजी पण हातातच आहे. तर बघा आंबे पण पडलेले ते, साक पडलेले मला सापडली, दोन तीन पडले होते. हम्म गोड आहे पण आहे, पण पक्की अडचण आहे. आता बघून जावं लागेल, कारण अडचणीमध्ये पालापाचोळामध्ये काय पण राहतं नाही का, भीती वाटते. त्याच्यामुळे अलगद घ्यायची खुडून. आणि एकदम हिरवेगार पानं राहते ती. तर बघा एवढी सापडली. चला अजून शोधू. तर चला अजून शोधू, कारण एवढ्याच भाजी होणार नाही. आणि तर बघा भाजी शोधता शोधता इथं गायपातं पण मला दिसलेले आणि मी याची गायपातांच्या फुलांची पण भाजी करून दाखवले तुम्हाला. तो पण जर व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ जाऊन बघा. लवकरच मी लॉंग व्हिडिओ पण टाकणार आहे, तो पण बघा. तर चला अजून भाजी शोधते, किती भेटते अजून. रानात आल्यावर भरपूर साऱ्या भाज्या भेटतात ती, आणि घरी बसून काय आपल्याला काय भाज्या भेटत नाही रानात फिरल्याशिवाय. तर बघा ऊन पण पडलेलं आहे आणि पाऊस पण थोडं थोडं चालू आहे, म्हणजे असं टिपटिप गळत आहे. तर मी पटकन भाजी खुडते आणि जातो घरी, कारण इथे लपायला पण जागा नाही, इथं कुठं झापं पण नाही येते, त्यामुळं आता पटकन जाते खुडते भाजी. आणि हे आपल्या आरोग्यासाठी आणि कोणकोणते आजार उपयोग उपयोगी आहे अशी भाजी ती सांगणार आहे तुम्हाला. तर बघा इथं पण आहे भारंगीची भाजी, तुम्हाला दाखवते. आणि त्याला फुलं पण आलेले ते, फुलं बघा कसे राहते ते.
असं जरा निळसर राहते ती, म्हणजे थोडंसं वरतून सफेद आणि थोडंसं निळसर बघू शकता. आणि त्यांना खाली जायला भीतीच वाटते. आणि बरे भाजी कवळी नाही एवढी, कवळे कवळे आहे ते खुडून घेते मी. आणि ही भरपूर साऱ्या आजारांवर उपयुक्त अशी भाजी आहे. तर सर्दी, खोकला, ताप. तर चला पावसाचं पण वातावरण झालेलं आहे. तर बघा पाऊस पण चालू झाला आहे. आता आम्ही जातो घरी. थोडीशीच कुडलेले, अजून भेटले तर घेते. इथं आहे, मी पाहिली होती मगाशी. तर बघा इथं पण आहे, खुडून घेते मी. तर बघा एवढे खुडलेले. तर आता बस करते कारण पाऊस पण सुरू झालाय. तर आता पटकन घरी जाते. चला मग. पाऊस येईल वाटत आहे. तर बघा हे फांगोळण्याचं झाड आहे आणि माझ्या हातात ही आहे नाही का, ही भारंगीची भाजी आहे आणि हे आहे फांगोळणा. याच्यामध्ये फरक तुम्हाला सांगते. हे बघा फांगोळण्याला, फांगोळण्याच्या झाडाला म्हणजे पानाला बघा, याला पण असे काटेरी नाही, पण मग असं काटेसारखं दिसत आहे बघा, करवतीसारखे थोडंसं, पण एवढं नाही. आणि याला बघा हे काटे ती कडेकडेने करवतीसारखे. तर हाच फरक आहे फांगोळण्यामध्ये आणि भारंगीमध्ये, बघू शकता. आणि याच्या ना भरपूर म्हणजे असं गडद पानं राहते ती, हिरवेगार पानं राहते ती.
तर चला आता घरी चाललो आहे, पाऊस पण चालू आहे, आता आम्ही भिजतच जाणार आहे. आणि भाजी थोडीच कुडली, पाऊस आला त्याच्यामुळे आणि गरजायला लागलं, विजा चमकायला लागलं का भीतीच वाटते, त्याच्यामुळे म्हटलं चला घरी जाऊ. तर चालू आता घरी. तर बघा मी भाजी कुठून आणलेले आणि ही बघा भारंगीची भाजी. तर या भारंगीचा उपयोग ना म्हणजे आपल्या शरीरासाठी आपल्या शरीरासाठी बहुगुणी अशी भाजी आहे ही. त्याचबरोबर हिचे ना औषधी पण गुणधर्म आहे ती, आपलं ताप, सर्दी, खोकला, पोटदुखी, पोट फुगल्यावर तर याचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर आमच्याकडं ना हे पानं नाही का, हे पानं हे असे चुरगाळायचे, असे चुरगाळायचे आणि पायाला म्हणजे असं पावसाळ्यामध्ये ना आमच्याकडं जास्त म्हणजे पाऊस राहतो ना, त्याच्यामुळं कुये होते. कुये म्हणजे हे पायाचे बेडं नाही का, तर ह्या बेडांमध्ये ना जखमा होतात भरपूर साऱ्या. तर मग तेच हे पाला ना असं चुरगाळायचं, थोडंसं पाणी टाकून आणि त्याचा रस काढतात ते. हे बघा अशा याचा रस काढल्यानंतर ना पायाला चोळायचा किंवा लावायचा पायाला, म्हणजे रस नाही का असं. हे रस काढलेले मी, हे रस ना पायाला लावते ते आणि बऱ्याचशा जखमा याच्यामुळं बऱ्या होत्या ते. त्याचबरोबर कप नाही का, कप झाल्यानंतर कप पण ही भाजी खाल्ल्यानंतर क कमी होतो आणि आपल्या म्हणजे पोटातल्या आतमधल्या जखमा नाही का त्या पण भरून निघायला मदत होते या भाजीमुळं. तर मला एवढंच माहिती आहे, तुम्हाला अजून काही माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ ना स्किप न करता पूर्ण बघा. अशी बहुगुणी अशी भाजी आहे ही. तर चला मी ही भाजी बनवणार आहे, कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर चला आता चालेल घरी. तर बघा एवढी भाजी आणलेली आहे, अजून आणायची होती पण ना पावसाचं वातावरण झालं होतं आणि थोडा थोडा पाऊस पण गळत होता आणि ढगांचा ना गडगड आवाज येत होता ना आणि विजा पण चमक चमकतात ती, त्यामुळे भीती वाटते. तुम्ही पण काळजी घ्या आणि हे पावसाचा काही अंदाज येत नाही नाही का, त्यामुळं त्याच्यामुळं आम्ही लगेच लवकरच घरी घरी आलो घाई गडबडीमध्ये. तर बघा एवढी भाजी खुडून आणलेली आहे. तर आता ना ही भाजी मी मस्त धुवून घेते आधी. तर आता भाजी ना मी धुवून घेते.
तर बघा आता मी भाजी धुवून घेते. तर बघा मी भाजी धुवून घेतलेले. तर तुम्हाला या भाजीविषयी थोडीशी माहिती सांगते, कारण खूप महत्त्वाची आहे. आणि ज्यांना कोणाला दम्याचा त्रास नाही काय त्यांनी जरूर खावी आणि खूप अशी बहुगुणी अशी भाजी आहे ही. तर ही भाजी नाही काय आहे तर कप नाही का कप पातळ करायचं काम करते, कारण की नाही का आपण ही भाजी जर खाल्ली ना आणि कप पातळ होतं त्यानंतर बाहेर पडतं कप, त्याच्यामुळं आपल्या म्हणजे पेशंटला बरं वाटतं. आणि त्याचबरोबर शरीरामध्ये आतमध्ये जर सूज आली ना किंवा श्वसनलिकेला सूज आली ना ती पण बरं करायचं काम ही भाजी करते, भारंगीची भाजी. तर ही भाजी नाही का शिजूनच खातात बरं का, म्हणजे शिजवायची, म्हणजे आता मी कापणार आहे शिजून आणि मग त्याचं पाणी निथळून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर फोडणी द्यायची भाजीला, कांद्याची किंवा आपण तुमच्याकडे जशी बनवता तशी बनवू शकता. कारण ही भाजी शिजूनच घ्यायची आणि तशीच खायची नाही, म्हणजे अशी कच्चीच नाही का. जर अशी जर खायची जर असेल किंवा रस बीस प्यायचं जर असेल किंवा भारंगीच्या भाजीचे म्हणजे फुलांची पण भाजी केली जाते, त्याचबरोबर पानांची, मी आता हे पानं आणले ती कोवळी कोवळी याची पण केली जाते. त्याचबरोबर ते मुळ्या नाही का ते मुळ्या पण काहीतरी म्हणजे औषधीच आहे ती, पण ते काही मला माहिती नाही आहे. आणि ते त्याचा जर उपयोग म्हणजे तुम्ही असंच केलं ना तर तसं करू नका, कारण त्याचे साईड इफेक्ट पण होते ती. आणि डॉक्टरच्या सल्ल्यानंच घ्यावं, म्हणजे असं डायरेक्ट अशी नाही का. तर मी शिजून घेणार आहे, त्याच्यामुळं याचा काही साईड इफेक्ट होणार नाही भाजी म्हणजे खाल्ल्यानंतर आहे. तर चला आता भाजी बनवून घेऊया. तर आता ही धुवून घेतली होती ना, आता कापून घेते मी भाजी. तर बघा ही भारंगीची भाजी मी आता याचे ना हे देठं कट करून घेते. तर बघा भाजी आता ना कट करते. तर या भाजीला ना बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव होती, तर मला याच्यातले दोन तीनच नावं माहिती होती. भारंगी, भारगी आणि दिके एवढे तीन नावं मला माहिती होती. तुम्हाला जर अजून या भाजीबद्दलचे नावं माहिती असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर बघा चुलीवर पण पाणी तापवलं ठेवलेलं आहे मी. आता याच्यात ना भाजी टाकून घेते, पाणी पण गरम झालेलं आहे. तर आता भाजी टाकून घेते, भाजी ना शिजून घेते मी. तर बघा इथं आता भाजी शिजते, तोपर्यंत मी इथं कांदा आणि हिरवी मिरची कापून घेते. कांदा कापून घेते, बारीक बारीकच कापणार आहे. आणि मा चालू आता. तर बघा असा बारीक बारीक कापून घ्यायचा. तर बघा कांदा पण कापून झालेला आहे. तर आता मी मिरच्या कापून घेते.
तर बघा भाजी शिजायला ठेवले होते, पण असं झाकण नाही ना ठेवलं तर लवकर शिजणार नाही, त्याच्यामुळं ना मी झाकण ठेवते, त्याच्यामुळं लवकर भाजी शिजेल. तर बघू भाजी शिजली का नाही. तर बघा मी झाकण काढते आणि भाजी पण शिजलेली आहे, कारण कलर पण चेंज झाले ना, बघू शकता. तर आता ना खाली उतरून घेते आणि थंड करून घेते मी आधी. तर आता ना कढई खाली उतरून घेतले आणि भाजी ना थंड करून घ्यायची आणि पिळून घ्यायचे ना. तर बघा भाजी पण थंड झालेली आहे. तर आता मी पिळून घेते. अशा बऱ्याचशा अशा रानभाज्या आहेत ना, तर त्या अशाच शिजवून अशा पिळून घेतात ती. काय काय अशा भाज्या आहेत का ते डायरेक्ट कर करते ती. तर बघा भाजी पण पिळून घेतली, आता ताटात काढून घेते. तर बघा भाजी पण मस्त पिळून घेतलेली मी, अशी पाणी काढून घ्यायचं भाजीतलं. बघा एकदम कोरडी झाली. तर आता चला फोडणी देऊन घेऊ. तर बघा चुलीवर पण तवा ठेवलेला आहे आणि तवा पण चांगलं तापलं आहे. तर आता तेल टाकून घेते. तापलंय, आता मोहरी टाकून घेते. तर आता जिरा टाकून घेते, मिरच्या टाकून घेते. मिरच्या परतून घ्यायच्या. तर बघा मिरच्या पण परतून झाल्या ती. आता कांदा टाकून घेते. कांदाही परतून घेते. तर बघा कांदा पण परतत आलेले आहे, असं गुलाबी रंगावर परतून घ्यायचा, बघू शकता. तर कांदा पण परतून झालाय. तर आता भाजी टाकून घेते आणि चवीपुरतं मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि हलवून घेते. ही भाजी आपण शिजून घेतली त्याच्यामुळे ज्याला काय भाजीला जास्त वेळ लागणार नाही, दोन तीन मिनटं चांगली अशी हलवून घेते. आणि तर या भाजीची चव ना थोडीशी कडू आणि थोडी तिखट राहते.
तर बघा भाजी पण झालेली आहे आणि आमच्या सुट्ट्या पण संपत आलेल्या ती, आम्हाला संगमनेरला जावं लागेल. तर यावर्षी मी भरपूर साऱ्या रानभाज्या तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे दाखवलेल्या ती. त्यासाठी खूप सारे कष्ट ती रानावनात, डोंगर दऱ्यामध्ये, कडाकपाऱ्याला, अडचणमध्ये म्हणजे असं काट्याकुट्यांमध्ये जावं लागतं आणि ह्या भाज्या खुडावं लागतं. ती खूप मेहनत आहे या भाज्या आणण्यासाठी. जंगलातून खाली बघावं लागतं, काही सापांची किंवा वाघाची आमच्याकडं खूप सारी भीती आहे. अडचणीमध्ये म्हणजे असं जास्त झुडूप असल्यावरती ते वाघाची भीती राहते, तिकडे जावं लागतं आम्हाला भाज्या बिज्या आणायला, अशा रानभाज्या. निसर्गाचा ठेवा आहे रानभाज्यांचा, तेच तुमच्यापर्यंत मी मांडले माझ्या पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केला आहे मी. तर माझ्याकडून काही चुकं म्हणजे काही राहिलं असेल किंवा काही सांगायचं राहिलं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगत जा, त्यामुळं मला कळत जाईल. आणि अजून रानभाज्यांचे भरपूर सारे तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्या या चॅनलला सपोर्ट करत जा, शेअर करत जा, कमेंट करत जा, त्याच्यामुळं मला प्रोत्साहन भेटतं. आणि ना माझे दोन चॅनल आहे ती, एक सीता पिचड व्लॉग आणि एक सीता पिचड. तर एकावर मी ना सीता पिचड आहे ना चॅनल, त्याच्यावर मी शॉर्ट व्हिडिओ टाकते recipe चे, आणि सीता पिचड व्लॉग आहे ना त्याच्यावर मी लॉंग व्हिडिओ टाकते. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा मी कसे व्हिडिओ बनवते ते, आणि अजून कसे कसे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील माझ्याकडून ते पण मला कमेंट करून सांगत जा. तसे व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करील. आणि मी आता संगमनेरला जाणार आहे ना, आमच्या सुट्ट्या संपायला आल्या त्यामुळं, तर मग मी ते डेली लॉग चालू करायचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्हाला डेली लॉग जर माझे मी डेली लॉगचे व्हिडिओ टाकणार म्हणजे टाक टाकू की नको ते तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. कमेंटमध्ये मला येस किंवा नो असं सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर आता इथेच थांबते आणि भाजी पण झाले. आता मी चपाती आणते घरातून आणि इथे चुलीपाशी बसले त्याच्यामुळं गरम झाले बघू शकता. आणि मग आता चपाती आणि भाजी खाते मस्त, तुम्हाला खाऊन दाखवते कशी झाले ती. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते नका. तर बघा आईला म्हणलं चपाती आहे का, चपाती नव्हती, माईने एक भाकर केली. तर मग आता भाकरीवरच काढून घेते भाजी. तर बघा आता भाजी आणि भाकर खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाली ती.
एकच नंबर झाले, भारी झाले. तर बघा थोडं थोडं पाऊस आले, थेंब थेंब गळतेत पाऊस. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.